आज आपण सगळ्यांच्या आवडतीची पावभाजी, ती पण झटपट कुकरमध्ये कशी होऊ शकते आणि त्याची रेसिपी काय आहे, त्याच्यासाठी काही साहित्य काय काय लागतात ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री, Bhagya's lifestyle and व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण कुकरमध्ये पावभाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर इथे मी सा साहित्य घेतलेलं आहे, त्यासाठी काय काय घेतलं आहे ते बघा. एक चार मीडियम आकाराचे मी बटाटे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून त्याचे साल काढून चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दोन ते तीन सॉरी शिमला मिरची मी ढोबळी मिरची घेतलेली आहे, ती चिरून घेतली आहे. इथे श वटाणे जर तुम्हाला ओले वटाणे मिळाले तर तुम्ही घ्या, मी पावशेर ग्रीन पीस घेतलं आहे. एक आतपाव मी फ्लावर घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथं अर्धा किलो टोमॅटो घेतले आहेत, लाल रसरशीत जे पिकलेले टोमॅटो असतात ते घ्यायच्यात. एक मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते कापून घेतलेत. त्याच्यानंतर बघा मी बीट घेतलेले आहेत, एक मोठं बीट घेतलं, नाहीतर तुमच्याकडे छोटे दोन असतील तर दोन बीट घेऊ शकता. एक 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 ते दीड इंच असं मी आलं चिरून घेतलेलं आहे, सोलून स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर एक मोठ्या आकाराचा लसूण मी सोलून घेतलेला आहे, त्याच्या पाकळ्या काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा एक मी बटर क्यूब घेतलेला आहे, एक एक बटर क्यूब काफी होतं किंवा तुम्ही साजूक तुपही त्याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर पावभाजी मसाला, पावभाजी मसाल्याचं प्रमाण बघ बघा अर्धा किलो बटाटे, अर्धा किलो, त्यानंतर ग्रीन पीस पावशर, त्यानंतर पावशर ढोबळी मिरची किंवा आतपाव ढोबळी मिरची, त्याच्यानंतर आतपाव फ्लावर आणि एक पीठ असं धरून आपण हे प्रमाण केलेले आहे. सव्वा किलोला दहा दहा रुपयाचं एक आपण पावभाजी मसाला घालू शकतो. आता काय करायचं आहे तर आलं लसूणची आपल्याला सर्वात आधी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा इथं मी मिक्सरमधून आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, बारीक ग्राइंड करा. अगदी आलं लसूण जर कुणाला आवडत असेल दाताखाली आलेलं आलं किंवा लसूण जर जेव्हा आपण पावभाजी खातो तेव्हा दाताखाली आवडत असेल तर तसं थोडंसं क्रश करू शकता. इथे काय करायचं आहे तर मस्तपैकी बीट घ्यायचं आहे, पिकलेलं मोठं असं बीट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला टोमॅटो आणि बीट ह्याची ग्रेव्ही करायची आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळं काय होतं, बीटामुळे कलर खूप छान येतो आणि विकतचा खायचा कलर घालायची गरज नाही पावभाजीमध्ये. प्लस दुसरी गोष्ट, बीट घातल्यामुळं लहान मुलं तसं खात नाहीत पण पावभाजी आवडीने खातात, तर बीट पोटात जातं, त्यामुळं ते बीट हेल्दी असतं. इथे बघा मी विकतचं लाल कलर पावडर घेतलेली आहे, लाल मिरची आहेत. ॲक्च्युली आपण पावभाजी करताना हे लक्षात ठेवणार आहोत की एक चमचा लाल पावडर आत्ता घातलेली आहे, ती पूर्ण लाल पावडर त्या बीटामध्ये किंवा टोमॅटोच्या प्युरीमध्ये मिक्स होते आणि नंतर भाजी करताना ते लक्षात ठेवून आपण त्याप्रमाणे तिखट कमी जास्त करणार आहोत.
तर बघा आता आपण प्युरी बघूया. वा, किती सुंदर कलर आलेला आहे मैत्रिणींनो. त्या बीटामुळे आणि त्या टोमॅटो पिकल्यांमुळं कलर खूप छान येतो आणि पावभाजीला विकतचा कलर वापरायची गरज नाही. इथे बघा मी अर्धा किलो कांदा चिरून घेतलेला आहे. पावभाजी म्हटलं तर कांद्याला कुठंही कमीपणा चिंगूपणा करायचा नाही. बघा इथं मी मोठ्या कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये पाणी जे होतं ते थोडं मी आटवून घेतलं आहे. त्याच्यानंतर बघा कुकर चांगला गरम झाला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तर त्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे साजूक तूप. मैत्रिणी तर घरी बनवलेलं साजूक तूप आहे, गाईचं हे साजूक तूप आहे. ते बघा मी तुमच्या आव कमी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तूपच वापरलं पाहिजे किंवा बटरच वापरलं पाहिजे असं कंपल्शन नाही. तुम्ही तिथे तेलामध्येही बिर हे वापरू शकता, पावभाजी व करू शकता. इथे बघा मी दोन चमचे मोठे दोन चमचे तूप घातलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा मी बटर क्यूबमधलं एक बटर घातलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं तेल पण घातलेलं आहे. काय होतं पावभाजीला थोडंसं बटर घातल्यामुळं ग्ल असं त्याला कलर खूप छान येतो किंवा ग्लेज येते, त्याला चव खूप छान लागते बटरमुळे, थोडंसं आंबट चव छान लागते आणि साजूक तुपामुळे ऑफकोर्स साजूक तुपामुळं ती हेल्दीही होती. ते बघा इथं मी काय केलेलं आहे तर जिरं फोडणीला टाकलेलं आहे. जिरं चांगलं तडतडलं की आपल्याला कांदा त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी बारीक चिरा मैत्रिणींनो, बारीक चिरून तो व्यवस्थित आपल्याला गुलाबीसर होऊन करून घ्यायचा आहे. गुलाबी कांदा झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो त्यात टाकायचे आणि टोमॅटोची जी प्युरी केली ती म्हणजे टोमॅटो, बीट आणि थोडंसं लाल पावडर घातलेली आहे, ते पण आपल्याला कांदा परतल्यानंतर ते परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मंद करून मी कांदा चांगला गुलाबीसर असं होऊन परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर टोमॅटो, बीट आणि लाल पावडर हे मिक्स करून आपलं जे मिश्रण होतं ते आपण त्या कांद्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित आपण ते परतून घेणार आहोत. टोमॅटो आंबट असतं त्याच्यामुळे ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं तर त्याला जे आपण तूप किंवा लोणी असं तूप किंवा साजूक आपण इथं बटर टाकलं आहे, तेल टाकलं आहे, त्याचं ते असं तेल सुटा सुटू लागतं आणि त्याच्यामुळं काय होतं व्यवस्थित ते टोमॅटो हे ते मुरलं जातं, पचलं जातं. त्याच्यानंतर बघा मी तिखट चवीनुसार टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी घरची माझी लाल पावडर आहे म्हणून मी थोडंसं प्रमाण त्याचं कमी केलं आहे. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मिठामुळं काय होतं कांदा टोमॅटो व्यवस्थित पचले जातात. बघा तेल बाजूला कडेने सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मेन इन्ग्रेडियंट घालायचा आहे तो म्हणजे पावभाजी मसाला. इथे जवळजवळ दीड किलोची ही पावभाजी होणार आहे. त्याला आम्ही पूर्ण दहा रुपयाचं जे पॅकेट असतं ते ते टाकू टाकलेलं आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता. इथं माझ्या घरी जे अवेलेबल मसाला होता तो मी तो घातलेला आहे.
आता हा मसाला आणि लाल पावडर आणि मीठ हे पूर्ण ते कांदा आणि टोमॅटो आणि बीटची जी प्युरी आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असताना आपण जेव्हा कुकर बारीक ह्याच्यावरती मंद आचेवरती कुकर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपण बाकीचे पावभाजीचे सगळे इन्ग्रेडियंट घालतोय. इथं म्हणजे बटाटा बटाटा व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या. बटाटा चांगला मिक्स केल्यानंतर आपल्याला घालायचं आहे ग्रीन पीस. ग्रीन पीस असतील तर ग्रीन पीस घाला किंवा तुमच्याकडे जर वटाणे अवेलेबल असतील तर वटाणे घाला. आलं लसूण पेस्ट इथं आपण घाला घाल घालायचं मागाशी राहिली होती. ॲक्च्युली जेव्हा कांदा परततो ना तेव्हाच आलं लसूण पेस्ट घालायला पाहिजे होती, पण माझ्याकडून हे राहिलं. मग मी काय केलं, जी फोडणीची एक कढई घेतली छोटीशी असते ते, त्याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकलं, आलं लसूण पेस्ट पा एका दुसऱ्या गॅसवरती परतून घेतलं आणि ती त्याच्यामध्ये मिक्स केलं. तसं जर शेवटी जर लक्षात आलं ना आलं लसूण पेस्ट उशिरा जर टाकली मैत्रिणींनो तर आलं लसणाचा उग्र वास त्या पावभाजीला येऊ शकतो. तर बघा इथं मी फ्लावर टाकलेला आहे, शिमला मिरची माझ्याकडून टाकून झालेली आहे. आता आपले सगळे इन्ग्रेडियंट टाकून झालेत. आता व्यवस्थित बारीक आचेवरती कुकर ठेवून गॅ गॅस बारीक आचेवरती ठेवायचा आहे आणि कुकरमधले जे इन्ग्रेडियंट आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. चांगले परतून घ्या. गॅस माझा बारीकच आहे. सर्व सर्व पूर्ण जे आपण टाकलेले भाज्या आहेत त्या पूर्ण एकरूप झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर कोमट पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एक छोट्या पातेल्यामध्ये पाणी गरम केलं होतं आणि मी घातलेलं होतं. अंदाजे पाणी घालायचं आहे मैत्रिणींनो, भाज्यांना पाणी सुटतं नंतर, त्याच्यामुळे कमी प्रमाणात पाणी घाला. काय होतं, खूप पाणी घातल्यानंतर आपण जी पावभाजी करणार आहोत ती थोडीशी पातळ होऊ शकते. तर मी काय केलं तर एक ते दीड वाटीच इथं पाणी घातलेलं होतं. त्याच्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा कलर खूप छान यायला आलेला आहे, बीटामुळे कलर खूप छान येतो. इथे मला थोडीशी लाल पावडर कमी वाटली म्हणून मी किंचितशी लाल पावडर त्यामध्ये मिक्स केलेली आहे. आता जे आपण बनवलेलं आहे, जे आपण पावभाजी करत आहोत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कुकरचं झाकण लावतीये मी. एक चार ते पाच शिट्ट्या मी मंद आचेवरती, मीडियम आचेवरती करणार आहे. सॉरी, मंद आचेवरती नाही, मीडियम आचेवरती आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता माझ्या इथे चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून थंड कुकर झालेला आहे तेव्हा का मी झाकण उघडते. वाव, त्याचा पावभाजीचा इतका सुंदर स्मेल होता ना, खूप छान भाजी झालेली आहे. भाज्या इथं शिजल्यात. आता आपल्याला काय करायचं आहे तर ते स्मॅशरनी बारीक करायचं आहे. आता माझ्याकडं इथे स्मॅशर आत्ता अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी काय केलं, एक पळी, एक चमचा होता किंवा पळी म्हणू शकतो, भाजीचा चमचा, मोठा चमचा असतो, त्यांनी मी ते हटून रगडून भाज्या घेतलेल्या आहेत. कुकरमध्येच त्या रगडून घ्यायच्यात. कधी कधी काय होतं, कुणाला असं थोड्याशा मोठाड भाज्या लागतात, कुणाला अगदी बारीक ग्रेव्ही झा म्हणजे पावभाजी खायला आवडते, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. इथे मला थोड्याशा भाज्या ह्या त्याच्यामध्ये दिसायला लागतात पावभाजीमध्ये, असा म्हणजे आमच्या दोघांनाही आवडतात, म्हणून मी इथं एकदम भाजी एकदम बारीक स्मॅश करणार नाही आहे, तर थोडीशी मी मोठाड भाजी इथं ठेवणार आहे.
पूर्ण भाजी ती आपल्याला हटून रगडून घ्यायची, स्मॅश करून घ्यायची. एक ते दोन ते तीन मिनटं स्मॅश केल्यानंतर बघा भाजीला सुंदर अप्रतिम असा थिकनेस आलेला आहे. एक मस्त ट्रिकी मी तुम्हाला आयडिया सांगणार आहे, ती म्हणजे बारीक गॅस पुन्हा एकदा चालू करून घ्यायचा. त्याच्यावरती आपण जो थंड झालेला कुकर होता पावभाजीचा तो त्याच्यावरती ठेवायचा. दुसरीकडे फोडणीसाठी मी बघा एक भांडं आपलं जे असेल ते घेतलेलं आहे. तुमच्याकडं फोडणीची छोटी कढई असेल तर ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट घालायचा आहे तो म्हणजे Amul butter. Yes yes butter कुठल्याही कंपनीचं तुम्ही घाला, मस्त भरपूर असं बटर घालायचं. सुंदर बटर मेल्ट व्हायला लागल्यानंतर आपल्याला त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. मैत्रिणींनो, ह्यानी खूप छान चव येते आहे. हॉटेलमध्ये असंच करतात, आपण वरून ते बटर मेल्ट करून त्या भाजीमध्ये त्याचा फोडणी देतात किंवा ते ओततात, त्याच्यामुळे भाजीला ग्लेजही खूप छान येते आणि चवही खूप छान येते. तुम्ही ह्या नक्की प्रयोग करून बघा. एकत्र आपल्याला जे काही आपण कोथिंबीर टाकलेली आहे किंवा आपण बटर मेल्ट केलेलं आहे ते पूर्ण आपण मिक्स करणार आहोत. वाव, इतका सुंदर वास येत होता. तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही भाजी खूप छान आवडेल. आणि झटपटीत अगदी झटपट म्हणजे अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये कुकरच्या शिट्ट्या होतात आणि ही भाजी हटली जाते. एक पटकनी खूप जर खूप पाहुणे येणार असतील तर पटकनी आपण करू शकतो. चला आता काय करायचं आहे तर आपण भाजी सर्व करायला घेऊया. मी पुन्हा एकदा सांगते की भाजी जर तुम्हाला अगदी क्रश करायची असेल, स्मॅश करा आवडत असेल एकदम पूर्ण स्मॅश झालेला तर तुम्ही करू शकतात, पण मला थोड्याशा मोठ्या भाज्या खायला पावभाजीमध्ये आवडतात म्हणून मी थो पूर्ण स्मॅश भाजी इथं करत नाही. त्यानंतर सर्विंगसाठी कोथिंबीर, लिंबू, त्यानंतर थोडासा कांदा आपल्याला घ्यायचा आहे आणि पाव. पाव नंतर कसं आहे, बटरमध्ये तुम्ही पाव ते परतून घेऊ शकता, पण मला इथे साधेच पाव पावभाजीमध्ये आवडतात. त्याच्यात चला अशा प्रकारे आता आपण कुकरमध्ये झटपट होणारी पावभाजी बघितलेली आहे. खूप छान रेसिपी आहे, सुंदर रेसिपी आहे. याचं प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, अर्धा किलो बटाटे, अर्धा किलो कांदे, अर्धा किलो टोमॅटो, बाकीचे आत पाव आणि किंवा तुम्ही पावशेर भाज्या घालू शकता. खूप छान भाजी होते, चवही खूप छान लागते. बटरमुळं ह्या भाजीला ग्लेजही खूप छान येतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आत्तापर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.